तर मित्रांनो, उजनी धरणातून पाणी सोडल्यामुळे चंद्रभागा नदीला बघा किती पूर आलेला आहे. सर्व मंदिरे पंढरपूरचे पाण्यामध्ये गेलेले आहेत. बघा पुंडलिकाचं मंदिर आणि अजूनही बाकीचे मंदिरं सर्व पाण्यामध्ये, इस्कॉन मंदिरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि इतका मोठा पूर आलेला आहे की पाणी वाढतच चाललेलं आहे. कदाचित होईल कमी आता वर्ण विसर्ग कमी केल्यानंतर. आणि दगडी फूल पाण्याखाली गेलेला आहे बघा, पंढरपूरचा जुना दगडी फूल. आणि या साईडला बंधारे पण पाण्याखाली गेलेले आहेत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि यावर आपले मत काय ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ ते आपले शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. तर हा यूट्यूब फॅमिली पंढरपूरला पूर आलेला आहे बघा अजून एकदा. पंधरा ते वीस दिवस झाला पाऊस पण नव्हता तरी पण आलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा.